देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दुसऱ्यांदा सुद्धा तुषार भारती आणि मित्रमंडळ वतीने यावर्षी सुद्धा हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. विविध गटात ही धाव स्पर्धा होत असून आतापर्यंत भरगच्च स्पर्धकांनी आपल्या नावाची नोंद केली आहे. 5 लाखपर्यंत बक्षिसांची उधळण होणार असून रुग्णवाहिकासह डॉक्टरची चमूसुद्धा सज्ज झाली आहे. यात रन फॉर फन म्हणून नागरिकसुद्धा सहभागी होणार आहे. 25 डिसेंबरच्या सकाळी 6 वाजता स्पर्धेला सुरुवात होत असून आयोजकांनी या स्पर्धेची जय्यत तयारी केली आहे. धाव मार्गावर नागरिक धावपटूंचा उत्साह वाढविणार आहे. यात संपूर्ण कार्यक्रमाचा आमच्या सिटी न्यूज चॅनलवर थेट प्रक्षेपण करण्यात येणार असून नेहरू मैदान ते प्रत्येक मार्गावरून थेट प्रक्षेपणात कव्हरेज करण्यात येणार आहे. सकाळी 5 वाजतापासून तर बक्षीस वितरणाचे थेट कव्हरेज होत आहे. दर्शकांनी आमच्या थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून सुद्धा अटल हाफ मॅरेथॉन स्पर्धेचा आनंद घेता येणार आहे.